ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे ना, तुम्हाला मी खरं सांगते, आईंची शपथ, थोडाही स्किप न करता बघित तुम्ही ऐकला ना तर तुम्हाला मी खरं सांगते, आयुष्यातली खूप सुंदर गोष्ट तुम्ही ऐकली. का तर ना हा अनुभव म्हणजे आजच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी मला शक्यच नव्हतं. आत्ता मी अनुभव शेअर करेन ही वेळच नव्हती, पण आईंनी तशी जुळवणीसुद्धा करून आणली. काय मी आईंचे उपकार म्हणजे तोंडानं शब्दात नाही हो सांगता येणार, तरीसुद्धा मला शब्दात मांडायलासुद्धा लावले त्यांनी. म्हणजे हा अनुभव ज्यावेळेला माझ्यापर्यंत आला ना, तुम्हाला मी खरं सांगते, एक झटक्यात मला असे चार ओळी आठवल्या. कसं आठवलं ते सुद्धा मला समजलं नाही. झटक्यात अशा चार ओळी आठवल्या आणि झटक्यात मी त्या लिहून काढल्या. आणि पण मला वाटलं होतं की आज मला काय अनुभव शेअर करता नाही येणार, का तर हा अनुभव जर मला दोन तीन दिवसापूर्वी समजला असता तर मग मी एडिटिंग वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी करून मग मी तुमच्यापर्यंत तो पोस्ट केला असता. पण अचानक व्हिडिओ आला आहे, पण आपली कामं जी आपण जे जॉब करतो आहे, आपण जे काम करतो आहे ते सोडून आपल्याला नाही अचानक कुठली गोष्ट करता येत. पण तरीसुद्धा आईंनी तशी जुळवणी करून आणली. खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी ना, खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि खूप मोठा अनुभव आहे हा. पहिला माझाच अनुभव आहे बघा हा, की आजच्या गुरुवारच्या दिवशी मार्गशीर्षाचा पहिला गुरु दुसरा गुरुवार आहे आणि मार्गशीर्षाच्या गुरुवार गुरुवारच्या दिवशी एखाद्या व्यक्तीनं फोन करून सांगणं की तुमच्यामुळं माझ्या आयुष्यात इतका मोठा बदल झाला, ह्याच्यापेक्षा वेगळा अनुभव आणि काय सांगू सांगा. ते झालं ते झालं, त्यांचा जर अनुभव तुम्ही ऐकला ना तर तुम्ही खरं सांगते मी, ज्यांना पण वाटत असेल की मी आज त्रासात आहे, मला सेवा करू वाटेना, मला उपासना करू वाटेना, उठून झटक्यात तुम्ही सेवेला किंवा उपासनेला लागणार. माझा शब्द आहे हा. आणि आईंनी मग तशी जुळवणी करून आणली. आज मी ह्या वेळेला नसते व्हिडिओ करू शकले, पण तीसुद्धा जुळवणी आईंनी करून आणली. काय अनुभव सांगू आणि काय वर्णन करू त्या माऊलीचं, मी तुम्हाला खरं सांगते, चार ओळी ज्या झटक्यात आठवल्या ना त्या तुमच्याशी शेअर करते. अशाच पद्धतीनं आपलं आयुष्य घडणार हे सत्य कुणीही बदलू शकणार नाही. तुम्हाला मी खरं सांगते, ह्या ज्या चार ओळी आईंनी माझ्याकडनं लिहून घेतल्यात ना तसंच आपलं आयुष्य घडणार. फक्त आपण आईंच्या मार्गावर चालणं, आईंनी दिलेल्या नेम नियम पाळणं आणि आईंनी दिलेली उपासना चालवणं, एवढ्या ज्या गोष्टी घडल्या पाहिजेत आणि त्या आईंनी करवून घेतल्या पाहिजेत. आईंनी आपल्या चरणाजवळ आपल्याला ठेवलं पाहिजे. हे असंच आयुष्य घडणार ह्या चार ओळींप्रमाणे. तर त्या चार ओळी खरंच आईंनी काय माझ्याकडून म्हणजे एका झटक्यात, तुम्हाला खरं सांगते आईंची शपथ, म्हणजे एका झटक्यात आईंनी माझ्या मला ह्या ओळी लिहायला लावल्या. आणि तर त्या म्हणजे तो अनुभव माझ्यापर्यंत आल्यानंतर तर काय ओळी आठवल्या आणि काय लिहा लिहिल्या तर तुमच्यापर्यंत तुम्हाला शेअर करते. माझ्या माऊलीची साथ, माझ्या माऊलीची साथ दावी आयुष्याला नवी वाट, माझ्या माऊलीची साथ दावी आयुष्याला नवी वाट, भले भले होतील चाट, भले भले होतील चाट, कसा वाढला हिच्या आयुष्याचा थाट.
कसा वाढला हिच्या आयुष्याचा थाट. असंच होणार आपल्या प्रत्येक सो प्रत्येकीसोबत किंवा प्रत्येकासोबत जे पण कोण व्हिडिओ बघते की आय म्हणजे जे पण आपल्या वाईटावर आहेत किंवा आपल्या बरबादीवर आहेत किंवा ज्यांनी पण आपल्या बरबादीसाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत त्यांनी आपली बरबादी हा शब्द करू शकणार नाही. म्हणजे ही गोष्ट आपल्या आयुष्यात कधीच होणार नाही. का तर जे पाय आपल्या आपण धरलेले आहेत, आ जगाला दिसेल की आपण ते पाय धरलेत, पण आपण नाहीत धरले हो, त्यांनी आपल्याला सोबत ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं का नाही कुठलीही वाईट ताकद आली ना आपलं काही वाईट करू शकणार नाही, एवढं लक्षात ठेवा आणि बिनधास्त आयुष्य जगा. खूप छान आयुष्य आहे, खूप छान इथनं पुढं जगा. आणि सॉरी मस्तीत जगा पण शिस्तीत जगा. म्हणजे शिस्त जी आईंनी आपल्याला लावलेली आहे, ह्या वेळेत उपासना करायची तर उपासना करायचीच आहे. आईंनी हे सांगितले ना तर हे गोष्ट करायची. आईंच्या नियमात जर बसत नाही, कुणाचं वाईट करायचं नाही, आईंनी सांगितलं ना नाही करायचं. कुणाचं वाईट चिंतायचं नाही, आईंनी सांगितलं ना नाही चिंतायचं. कुणाचं कुणाचे उणं दुणं काढायचं नाही, आईंनी सांगितलं ना नाही काढायचं. ह्या गोष्टी एवढ्या जरी आपण फॉलो केल्या आणि आईंचा नेम जो आहे, उपासनेचा जो नेम आहे एवढा चालवला ना, त्यातली कुठलीही ताकद येऊ दे नाहीतर अख्खं जग येऊन उलटं पडू दे आमच्या वाईटावरती, आमचं वा वाईट कुणी नाही करू शकणार. हे माझे तर स्वतःचे खूप अनुभव आहेत. म्हणजे अख्खी दुनिया जरी आली ना की बरबाद करायचं आहे म्हणून, तर नाही शक्य, शक्यच नाही. तर ते जाऊ दे, अनुभव शेअर करते. कुणाकुणाला वाटेल खूप फापट पसारा लावला आहे, अनुभव तिथं तिथंच राहिला आहे, पण फापट पसारा नाही, मी तुम्हाला खरं सांगते, मी आपलं आयुष्य बदलणार आहे. आपलं आयुष्य इतकं सो सोन्याचं होणार आहे की फक्त दोन तीन गोष्टी जेवढ्या आहेत मी आत्ता मगाशी बोललेल्या त्या पाळल्या गेल्या पाहिजेत. आणि अशी कुठलीही ताकद नाही आहे की जी आपला आनंद घेऊन जाऊ शकेल. आनंद ही मिळवून अशी गोष्ट आहे जी मिळवण्यासाठी अख्खा अख्खं जग झटायला लागलं, पण ती गोष्ट ज्यांनी गुरूंच्या पायाजवळ आहेत त्यांनाच माहिती की आ त्या तो आनंद काय असतोय आणि तो आपण घेतोय हो. त्या त्या तो जो आनंद आहे ना तो आयऱ्या गैऱ्यांना नाही मिळणार, एवढं मात्र खरं. तर तुम्हाला मी अनुभव सांगायला सुरुवात करते. तीन महिन्यापूर्वी एक लेडीज मला भेटलेली होती. तीन महिन्या म्हणजे तीन साडेतीन महिने झाले असतील मला I think. आणि मी मंदिरात होते, म्हणजे आईंच्या मंदिरातून मी आमच्या इथं बागेतला गणपती म्हणून आहे तिथं मी गेलेले होते. तर तिथं ज्यावेळेला मी गेले त्यावेळेला एक लेडीज मला भेटलेली होती. तर त्या सांगलीला म्हणजे त्यांचा काहीतरी कार्यक्रम होता म्हणून त्या आलेल्या होत्या. ॲक्च्युली त्या सांगलीच्या नाही आहेत, पण तिथं काहीतरी कार्यक्रम होता म्हणून त्या सांगलीला आलेल्या होत्या त्यांच्या रिलेटिव्जमध्ये. आणि त्या खूप गडबडीत होत्या, त्यांचे मिस्टर बाजूला उभारलेले होते. आणि ज्या वेळेला मी त्यांना बघितलं त्यावेळेला आज मी जो अनुभव ऐकला तर त मला म्हणजे पटेच ना की ह्या लेडीजवर अशा पद्धतीचे वेळ येऊन गेल्या. लागलं की आईनी काय चमत्कार केला. आणि ज्या वेळेला त्यांनी म्हटलं ना, ताई खरं तुम्हाला स मी सांगते, तुमचा व्हिडिओ ज्या वेळेला मी बघितला आणि एक व्हिडिओ ऐकला, अनुभवाचा एक पहिला माझा व्हिडिओ, माझा पहिला अनुभव म्हणून व्हिडिओ आहे तो त्यांनी पहिल्यांदा ऐकलेला वाटतं. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं की त्या वे दिवसापासून मी उपासनेला जी सुरुवात केली ती माझ्या आता शेवटच्या श्वासापर्यंत उपासना माझी बंद होणार नाही. मी रोज उपासनेचा नेम केलेला आहे. सकाळी भजनाचा जो प्रातस्मरणाचा नेम केलेला आहे मी, तो मी चालू ठेवणार, अखंड माझ्या श अखेरच्या श्वासापर्यंत चालू ठेवणार. मला इतकं भरून आलं. आणि तुम्हाला मी खरं सांगते म्हणला की मला असं वाटलं नव्हतं की मी परत जगेन, मी परत. आणि ज्यावेळेला त्या फोनवर हे बोलायला लागल्या ना त्यावेळेला मला असं वाटायला लागलेलं, मी ह्या लेडीजला तीन महिन्यापूर्वी बघितलेलं आहे, पण मला आश्चर्य वाटायला लागलं की ह्या लेडीजवर अशी वेळ येऊन गेल्या. म्हणजे त्यांचा पोशाख बघितला त्यांचं, तर ज्या वेळेला त्या भेटल्या त्याच्याच अगदी ज म्हटलं की पाच सहा महिन्या आधी, म्हणजे ते आधी माझे मिस्टर माझ्याकडे परत आलेले होते. मग मी म्हटलं की असं काय झालेलं होतं, तर म मला बोलल्या की माझा मुलगा एक वर्षाचा झाल्यानंतर काहीतरी बाहेर चालू झालं त्यांचं आणि त्यांनी जॉईंट फॅमिलीमध्ये मला सोडून मला निघून गेले. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे ही जॉईंट फॅमिलीमध्ये. म्हणजे एखाद्या बाईवर काय वेळ येईल आपण विचार करू शकतोय. स्वतंत्र असलं तर एक काहीतरी वेगळी गोष्ट, पण जॉईंट फॅमिलीमध्ये असताना एक मुलगा झालेला असताना एखाद्या माणसानं पूर्ण जबाबदारी झटकून देऊन आपल्यासोबत निघून जाणं आपल्याला किती मोठी गोष्ट आहे ही. तर मला इतकं धक्का बसला. मी म्हटलं किती वर्ष, तर पूर्ण सात वर्ष, सातव्या वर्षी पूर्ण आले, म्हणजे सातवं वर्ष पूर्ण व्हायला गे आलेलं होतं आणि त्यांनी परत आले. आणि तुम्हाला मी खरं सांगते ताई, तुमच्या व्हिडिओंमुळं मी आईंच्या खूप जवळ आले. असं ज्यावेळेला त्या बोलल्या ना त्यावेळेला मला असं वाटलं की आयुष्यात हेच कमवलं. म्हणजे तुम्हाला खरं सांगते मी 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 नाही हे केलेलं, म्हणजे माझी लायकी नसताना आईंनी ह्या गोष्टीसाठी मला निवडलं आणि माझ्याकडून ह्या गोष्टी अशा बोलवून घेतल्या की जेणेकरून कुणाच्या तरी आयुष्यात इतका बदल घडतोय. आणि त्या मला बोलल्या की मी रोज प्रातस्मरणाचे तुमचे व्हिडिओ ऐकता आणि मी रोज हे प्रातस्मरण लावता आणि माझ्याकडून हे अखंड चालू राहणार आणि तुमचं बालोपासनेचं दर रविवारी मी व्हिडिओ ऐकता. मला मंदिरला ज्या पण वेळेला वेळ मिळेल, मी काय रोज जात नाही वगैरे, पण मला ज्या पण वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला मी मंदिरात जाते.
तर मी म्हटलं की म्हणजे तुम्ही मला त्याच दिवशी का नाही बोलला, मला म्हणजे जास्त बोलायला आवडलं असतं. तर त्या बोलल्या की नाही, आम्ही कार्यक्रमाला आलेलो होतो, आम्हाला रिटर्न पण यायचं होतं, त्यामुळं मग हे केलं. तर जी बाई एखादी म्हणजे फोर व्हीलरमधून उतरून आलेली आहे मंदिरात, त्या बाईला नवरा निघून गेल्यामुळं अक्षरशः धुणं भांड्याच्या कामापर्यंत करावं लागलं, घरात एक नोकरानी म्हणून राहावं लागलं. म्हणजे सगळ्या सगळ्या श्रीमंत घरामध्ये म्हणजे आप आपण म्हणतोय ना, कितीही श्रीमंती असली तरी काही उपयोगाची राहत नाही ती. मग आपला माणूस जर आपल्या म्हणजे ह्या जगात मी तुम्हाला खरं सांगू, कोणच आपलं नाही आहे खरं तर. म्हणजे कोण कधी साथ सोडेल काय सांगता येत नाही. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं गुरूंची साथ असणं महत्त्वाचं आहे. आणि त्यावेळेला तीच त्यांच्याकडनं सुटलेली होती. त्या म्हटल्या की मी आधी थोडंफार करायची, म्हणजे खूप जास्त करायची असं नाही, थोडंफार करायची, कधीतरी भजन वगैरे करायचे, लग्नाच्या आधी कधीतरी भजनाला वगैरे जायची. आणि एवढं म्हणजे चांगल्या घरात माझं लग्न झालेलं होतं. तर ज्यावेळेला नवरा सोडून गेला, आ अगदी पंधरा दिवसात घरातल्या सगळ्या कामवाल्या बंद झाल्या. जॉईंट फॅमिली, दीर ननंद, सॉरी दीर ननंद नाही, दीर जाऊ, सासू सासरे आणि माझा मुलगा आणि त्यांची मुलं, ह्या सगळ्यांचं धुणं भांडी, सगळ्या घरातल्या परशा पुसणं, फक्त मला किचनमध्ये जाऊ द्यायचे नाहीत, स्वयंपाकाला मला हात लावू द्यायचे नाहीत, काय करायला, सगळे वरचे कामं करायचे, भाज्या निवडायच्या, घरातली साफसफाई, इथं इथं हे राहिले, तिथं ते राहिले, असं करत मला पूर्ण दिवस पूर्ण नोकरांनी मला करून ठेवलेलं होतं. घरची परिस्थिती नव्हती म्हणून म्हणजे लग्न तिथंच मला राहणं भाग होतं. का तर इतकी परिस्थिती बिकट असताना मला चांगल्या घरात मिळालेलं होतं. त्या बोलल्या की म्हणजे परिस्थिती अगदी बिकट असताना चांगल्या घरात स्थळ मिळालेलं, नवरा चांगल्या पोस्टवर काम करणारा मिळालेला, आणि त्याम त्यामुळं असं झालेलं होतं की इथनं गेलं तर काय आहे, न निदान म्हणजे माहेरात जाऊन काहीच नाही आहे. तर इथं म्हणजे मला त्या बोलल्या मला खायला प्यायला कधी हे केलं नाही, म्हणजे मला दिलं जायचं खायला, पण मला सगळ्यांच्यात बसवून खाय खायला दिलं जायचं नाही. मी एका कोपऱ्यात एक म्हणजे एक कोपराच होता तेवढाच आयुष्यात राहिलेला होता. म्हणजे इतकं वाईट परिस्थिती एखाद्या बाईवर खरंच येऊ नये. तर अशा परिस्थितीत म्हटलं मी दीड दोन वर्ष काढ काढली. नंतर त्या घरात मला राहणं शक्य नव्हतं म्हटल्या. का तर काय आहे म्हटला की थोडंसं आपण धुणं भांडी करून जगू दे, पण चा आपलं मानाचं काहीतरी स्थान असलं पाहिजे. म्हणून म्हटलं मी तिथनं बाहेर पडले आणि धुणं भांडी करून त्याच गावात मी राहिले म्हटल्या. मग मस्करी नव्हे, सासरमध्येच राहणं, त्याच गावात धुणं भांडी करून राहणं, अक्षरशः म्हणजे कोण कशा नजरेनं बघेल, कोण कशा नाही, बरेच गोष्टी असतात, बो बऱ्याच गोष्टी, बरीच संकटं, बरीच त्रास, म्हणजे त्यांनी मला बोलले नाहीत, पण मी फील करता, म्हणजे असं भोगलं असल्याशिवाय ते दिवस गेले नसणार. तर सात वर्षानंतर ज्यावेळेला नवरा आला त्यावेळी मी तुम्हाला सांगते, त्या म्हणतात की तीन महिने तीन महिने तीन महिने कंप्लीट होऊन गेलेले होते मी उपासनेला सुरुवात करून. आणि मी प्रातस्मरण करायची, त्याच्यानंतर तुम्ही दिलेले बालोपासनेचं जे आहे, बालोपासना म्हटल्या मी दोन दोन वेळा वाचायला सुरुवात केलेली होती. म्हणजे असं चित्तच हे नाही, कामावरून आले की बालोपासना दोन दोन वेळा, आणि काय होणार आहे पुढं काहीच माहीत नव्हतं. कधी कधी म्हटला त्या असं असं वाटायचं की आपण संपवून घ्यावं आणि मुल त्या बाळाला त्यांच्या घरात सोडावं, त्यांचंच बाळ आहे म्हणून निदान सांभाळतील तरी, का तर नवरा परत येण्याची काही गॅरंटी नव्हती, म्हणजे गॅरंटीच नव्हती. तर अवघ्या तीन महिन्यात मी ज्या वेळेपासून सुरुवात झाली, अवघ्या तीन महिन्यात पुढं अनुभव सगळ्यात मोठा आहे, अवघ्या तीन महिन्यात नवरा परत आला. अशा रूपा अशा रूपात परत आला, अशा पद्धतीनं परत आला की मलाच कधी स्वप्नात वाटलं नव्हतं की माझं आयुष्य परत इतकं पालटेल, इतका त्या माणसाच्यात बदल झालेला. क कुठल्या गोष्टीमुळं झाला ते मला आज तागायत समजलं नाही. म्हटल्या की कुठल्या गोष्टीमुळं काय आयुष्यात असं घडलं की त्या माणसाला माझी किंमत वाटली आणि तो मा माणूस माझ्या आयुष्यात परत आला. मी जिथं अगदी म्हणजे कुठल्या अवस्थेत राहत होते ते फक्त मलाच माहिती म्हणल्या. आणि तशा अवस्थेतनं मला घेऊन गेले, पण मला त्यांच्या घरी नेलं नाही म्हटल्या. का तर म्हणजे मी नसताना जर माझ्या मुलाला किंवा बायकोला जर का तिथं स्थानच नव्हतं तर तिथं न्यायचं कशाला, म्हणून त्यांनी मला दुसऱ्या ठिकाणी नेलं. दुसऱ्या ठिकाणी आम्ही हे केलं आणि एवढ्या दिवसात मी दीड महिन्यात तुम्ही मला परत भेटलाय म्हणल्या. मला इतकं आश्चर्य वाटलं आणि इतकं अंगावर काटे आले. दीड महिन्यात त्याच्यानंतर तुम्ही मला भेटलाय म्हणल्या. आणि मी तुमचे व्हिडिओ बघून सेवेला सुरुवात करून तीन महिने झाल्यानंतर तीन महिन्यात माझा नवरा परत आला आणि त्याच्यानंतर दीड महिन्यात तुम्ही मला भेटलाय असं म्हणलं. आणि हा एवढा इतका बदल झाला आहे. आणि त्यांनी आज ज्या वेळेला फोन केलेला होता तर त्यावेळेला त्या मला बोलल्या की हा मार्गशीर्ष महिना आहे, लक्ष्मीच्या कृपेनं माझं स्वतःचं घर झालंय ताई म्हणला. इतकं मला आश्चर्य वाटलं, म्हणजे इतके बदल इतके फटाफट फटाफट होत जाणं, तेवढी सेवेची आपल्या तीव्रता पण पाहिजे, तेवढं म्हणजे मन पण तेवढं तिथं गेलं पाहिजे त्या चरणाजवळ. तुम्हाला खरं सांगते मी, म्हणून तुम्हाला सांगितलं, शेवटपर्यंत जर व्हिडिओ बघितला ना तरच कळणार आहे माणसाला ज्या हे आहे सेवेचं. का तर दोन दोन वेळा जी बाई बालोपासना म्हणत होती तिचं मन किती म्हणजे तिच्या मनात किती हे असतील. का तर आपण बाहेर तर पडलो आहे, आपल्याला काही निवारा नाही किंवा काही आसरा नाही, काही नाही. आणि माहेरच्यांना आपण आता मला माहिती नाही माहेरचे वगैरे येत असतील वगैरे काय, एवढं बोलणं झालेलं नाही आहे. पण त्या मला बोलल्या मी एवढंच सांगते ताई, एव हा अनुभव आज आजच्या आज शेअर करा, भले तुम्हाला रात्री बाराच्या आधी शेअर करा पण शेअर करा, हा अनुभव आजच्या आज शेअर करा. मी तुम्हाला सांगते तर मला इतकं हे वाटलं, मला बोलल्या की ह्या मार्गशीर्षात माझं घर पूर्ण झालं आहे, मा म्हणजे मी नवीन आम्ही नवीन घरात शिफ्ट झालो आहे, आम्ही स्वतःचं घर घेतलं आणि मला इतकं आश्चर्य वाटलं. आणि त्या मी तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेला त्यांना बघितलेलं होतं ना तर मला म्हणजे वाटलंसुद्धा नव्हतं की ही लेडीज सहा सात वर्ष अशा अवस्थेत जगल्या आणि कुणी म्हणणारच नाही गाडीतनं उतरल्यावर, किंवा असं पण कोण म्हणणार नाही की ती ही लेडीज कमी शिकलेली आहे, असं सुद्धा कोण म्हटलं नसतं. एवढे छान त्यांचा पोशाख किंवा त्यांचं राहणीमान होतं. आणि हे बदल जे आहेत हे सेवेमुळं झालेत. हे ज्यावेळेला माणूस बोलतंय ना किंवा म्हणतंय ना हे गुरूंमुळं झालेलं आहे. आणि ज्यावेळेला हे अनुभव शेअर करा असं म्हणतंय ना तर त्यावेळेला त्या गुरूंप्रती त्याचा तो प्रामाणिकपणा असतोय किंवा तो अनुभव शेअर करताना कुणाचं तरी माझ्यासारखं चांगलं व्हावं ही जी भावना असते ना ही खूप मोठी भावना ही, हे लक्षात घ्या. आणि त्यांनी प्रातस्मरणाचा नेम, तुम्हाला मी खरं सांगते प्रातस्मरणाचा नेम खरंच खूप छान आहे, म्हणजे कुठलाही नेम छानच आहे. पण त्यांनी जे म्हटलं की मी तुमची रोज प्रातस्मरणाचे भजनाचा जो मा मी आता नेम चालू केलेला आहे तो माझ्या श्वासाच्या श म्हणजे अखेरच्या श्वासापर्यंत राहणार. आणि बालोपासना मी दोन दोन वेळा म्हणत होते म्हटल्या, दोन दोन वेळा बालोपासना दिवसात मी म्हणत होते. म्हणजे काय मन काहीतरी विषण्ण झालेलं असतं. तर म्हटला की तुम्हाला काय सांगू ताई, मी घर घेतलं आणि तुम्ही आलं पाहिजे असं ज्यावेळेला मला म्हटलं ना त्यावेळेला म्हटलं की ख मला असं वाटलं ना आई तुम्ही मला काय दिलं, म्हणजे अशी माणसं दिली की मी म्हणजे माझा रक्ताचं असं काहीच नातं नाही ह्या लोकांपर लोकां म्हणजे लोकांशी, म्हणजे तुमच्याशी माझं काहीच रक्ताचं नातं नाही, पण आईनी इतकं कनेक्टेड केलं की इतक्या अर्जवीनं मला त्यांनी खरंच इतकं अर्जवीनं इन्व्हाइट केलं की तुम्ही आलं पाहिजे, मला तुम्ही काही सांगू नका, तुम्ही या. <laughs> तर मी तुम्हाला खरं सांगते, माझा स्वभाव असा आहे, मी आता माझ्या घराच्या अगदी मध्ये एक फक्त ग्राउंड आहे आणि माझ्या आईचं घर आहे, तर तिथं जायला मला दोन दोन तीन तीन महिने जायला मिळत नाही किंवा मला जाता येत नाही किंवा माझ्या स्वभावात पण नाही आहे ते खूप जास्त म्हणजे सारखं कुठं तरी जा एखाद्यानं बोलवले म्हटल्यावर लगेच पच जाणं हे माझ्या स्वभावात नाही, मला आवडत नाही. काय आईनीच तसा स्वभाव करून घेतलेला आहे. आणि तर त्यांनी बोलवलं ही पण तुम्ही तुमच्यासारखी ही लोकं माझ्याशी कनेक्ट झाल्यात, मला इतक्या प्रेमानं बोलवतात. माझी काहीच लायकी नाही आहे, मी तुमच्यासारखी की तुमच्यापेक्षा सामान्य अशी एक लेडीज आहे. आणि फक्त आईंमुळं हे जे मला मान सन्मान मिळतो आहे किंवा कुणाच्या तरी आयुष्यात इतका मोठा बदल होतो आहे माझ्या व्हिडिओंमुळं, तर ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि असेच सुंदर सुंदर अगदी मस्त मस्त अनुभव सगळ्यांना येवोत हीच आईंच्या चरणी प्रार्थना आहे. आणि त्या ताईंचं घर झालेलं आहे फायनली, खूप छान. ज्या दिवशी त्या मला भेटल्या त्या दिवशीच त्या फोर व्हीलरमधनं उतरलेल्या होत्या. त्यामुळं ॲक्च्युली मला असं वाटत होतं की कधीच असं झलसुद्धा लागली नसेल ह्या बाईला. आणि इतके बदल भरभर होत गेले, म्हणजे माझे व्हिडिओ त्यांनी बघितले, त्याच्यानंतर तीन महिन्यात त्यांचे मिस्टर परत आले आणि त्याच्यानंतर दीड महिन्यात त्यांची माझी भेट झाली आणि त्याच्यानंतर दीड महिन्यानं भेट होऊन आणि परत ह्या दोन तीन महिन्यानंतर त्यांनी मला कॉल केला. म्हणजे एक वर्षाच्या पिरियडमध्ये एवढं सगळं घडून गेलेलं आहे. तर खूप मोठी गोष्ट आहे. आणि असेच सुंदर अनुभव सगळ्यांना येवोत, असेच सुंदर सुंदर आयुष्य सगळ्यांना लाभो आणि हे लाभणार हे सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. आपलं सुख समाधान कुणीच हिरावून घेऊ शकणार नाही. आपले गुरु आपले सगळे दुःख हरण करून घ्यायला समर्थ आहेत. तर तुम्हाला खरं सांगते मी, से उठा आणि सेवेला सुरुवात करा, उपासनेला सुरुवात करा, बाकी सगळ्या गोष्टी त्यांनी पेलून घ्यायला तयार आहेत. तर अनुभव आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला खरं सांगते, व्हिडिओ कितीही मोठा झालेला असला तरी आज जो मला आनंद आहे किंवा जे वेळ आईने आज तुम्हाला सांगते मी, आज किती अनुभव आले माझं मलाच माहिती. म्हणजे आज मी ह्या वेळेत व्हिडिओ अपलोड करू शकले नसते. हा व्हिडिओ जर मी आधी एडिटिंग वगैरे केला असता तर मी आज अपलोड करू शकले असते, पण ती जुळवणीसुद्धा आईंनी करून आणली. खूप खूप धन्यवाद, किती धन्यवाद देऊ मी, मला खरंच कळत नाही आहे. तर फक्त असे अखेरच्या श्वासापर्यंत आम्हाला सगळ्यांना आईंनी चरणाजवळ ठेवावं हीच प्रार्थना आहे. तर सगळ्यांनी सेवेला खरंच सुरुवात करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. श्री सिद्धारूढ स्वामी महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.